नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि आनंदी असाल.
तर आहे ना, आत्ताच आम्ही फंक्शनवरनं आलो. सोहम आणि साक्षीचं सुपारी फुटली. थोडक्यात एक एंगेजमेंटसारखाच कार्यक्रम तो पार पडला. ते सगळं केलं, घरी आले, साडी चेंज केली आणि मग माझ्या लक्षात आलं की काल आम्ही जेव्हा इथे गेलो होतो, सिटीमध्ये गेलो होतो आणि तिकडनं स्वामींसाठी काही मी वस्त्र घेऊन आले होते, तर ते तुम्हाला दाखवायचे राहिले होते, तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि तर हे बघा, आता हे ना पॅक केले आहेत ॲक्च्युली, कारण की हे मी माझ्यासाठी नाही आणलेले आहेत, तर एका स्पेशल व्यक्तीसाठी. कारण की मी जिथे जॉब करत होते स्कूलमध्ये, तर तिथल्या आमच्या ज्या प्रिन्सिपल मॅम होत्या त्यांनी मला इतकं म्हणजे माझ्या प्रत्येक अप अँड डाऊनमध्ये मला इतका सपोर्ट केला, म्हणजे त्यांच्यामुळे माझ्या लाईफमध्ये ना खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस आलेले आहेत. म्हणजे त्या माझ्यासाठी मी काहीही करू शकते त्यांच्यासाठी, असं आमचं रिलेशन आहे. तर त्या असतात आता सध्या यू एसला आणि त्यांच्याकडे पण Swami आहेत आपले, तर स्वामींसाठी त्यांना काहीतरी वस्त्र वगैरे हवे होते. आता पॅक केलेले आहेत त्याच्यामुळे पूर्ण ओपन करून नाही दाखवत. तर हे बघा, हे स्वामींसाठी अशी सॉफ्ट अशी गादी, म्हणजे असं लक्षात येत नसेल, ऑरेंज कलर आहे मस्त. आणि असं बघितलं ना, असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं आहे. वरून वेल्वेटचाच कपडा आहे, पहा वेल्वेटचा कपडा आहे, गादी आहे आणि असे दोन मस्तपैकी असे लोड आहेत. तर हे मी दोन आणले होते की अलटून पालटून त्या हे स्वामींसाठी हे करू शकतात. आणि त्याच्यामध्येच हा एक मरून शेड आहे. तर कॅमेरामध्ये इतका क्लिअर दिसत नाहीये, पण खूप सुंदर असा कलर आहे हा पण. तर हे दोन असे स्वामींना गादी म्हणजे आसन म्हणू शकतो आपण. हे सुद्धा स्वामींसाठी हे अंथरण्यासाठी असे वस्त्रच आहेत हे पण, म्हणजे खाली आपली त्यांची बैठक जी असते तर त्याच्यासाठी हे दोन असे आहेत. शेले पण घेतलेत स्वामींसाठी, ते असे तीन कलरचे शेले आहेत. हा डार्क नेव्ही ब्लू, म्हणजे स्वामींना असं असं घालता येतील असे. तर हा डार्क नेव्ही ब्लू कलर आहे, रॉयल ब्लू म्हणू शकतो आपण किंवा नेव्ही ब्लू, वेल्वेटमध्येच आहे हे. आणि हा ऑरेंज, मँगो ऑरेंज कलर टाईपमध्ये आहे. आणि हा एक बॉटल ग्रीन. हे असे पण आणलेत. तर याच्यामध्ये पण मी तीन कलर म्हणजे हे दिलेत आणि याच्यासोबतच टोपी पण आहे स्वामींसाठी. त्याच्यानंतर हा एक सेट आहे, असं मस्त, म्हणजे असं हे बघा, असं वर्क केलेलं आहे याच्यावर. म्हणजे कधीतरी असं सण असेल आपला एखादा, तर सणाच्या दिवशी आपण कसे भरजरी कपडे घालतो, म्हणजे स्वामींसाठी पण तसे काहीतरी कपडे असेल. पण हा व्हाईटमध्ये आहे, थोडंसं याच्यावर तुम्ही बघू शकता तसं वर्क आहे बघा. हे असे वेगळे घेतले होते, कुठलाही फंक्शन वगैरे असेल आपल्याकडे त्याच्याबरोबर ही त्यांची टोपीसुद्धा खूप मस्त अशी, हे बघा किती छान वर्क आहे. आणि ही अशी टोपी आहे आणि याच्याबरोबर शेला पण आहे.
आणि मी हे जे शेले जे घेतलेत ना, हे तीन शेले म्हटलं ते अलटून पलटून असं कुठल्याही याच्यावर असं घालू शकतो. आता समज आपण स्वामींना इतका सुंदर असा ऑरेंज कलर, तर त्याच्यावर आपण स्वामींना हा शेला देऊ शकतो, काय म्हणतात बॉटल ग्रीन कलरचा. तर असं कॉम्बिनेशन ठरवून मी थोडंसं, तर हा आणि हा मी म्हटलं की थंडीमध्ये यूज होईल स्वामींना म्हणून हे दोन वेल्वेट टाईपमध्ये घेतले, थोडेसे जाड फॅब्रिक आहे. आणि तो ऑरेंज दाखवला तसाच हा एक ब्लू आहे. हे कधी फंक्शन वगैरे असेल, सण असतील त्यावेळेला घालण्यासाठी स्वामींना. अजून हार आणले मी स्वामींना घालायला असे वेगवेगळ्या टाईपमध्ये. हे बघा, दिसतंय की नाही, पॅक केलेलं आहे, येतंय का लक्षात? असा एक हा एक असा हार आहे, प्लास्टिक असल्यामुळे ना नीट दिसत नसेल. गुलाबाच्या फुलांचा एक हार, एक असा रुद्राक्षाचा. तर माझ्याकडचे Swami आहेत ना, मी माझ्या स्वामींसाठी सुद्धा सेम असेच एक रुद्राक्षाची माळ आणलेली आहे. तर हा एक असा मुकुट पण घेतलाय मी स्वामींसाठी. हे बघा, सुंदर आहे ना, म्हणजे आणि हा अजून थोडासा असा एक डिझायनर. आणि इतके सुंदर सुंदर वस्त्र आणि काय सांगू तुम्हाला, इतके छान छान कपडे आहेत ना स्वामींचे. आणि हे मुकुट तर इतके सुंदर सुंदर आहे ना, खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत. आपले बालकृष्ण महा बालकृष्ण म्हणजे रंगनाथ, त्यांच्यासाठी मी हा एक ड्रेस आणि हा एक ड्रेस आणला होता त्यांच्यासाठी. आणि खाली काय म्हणतात राम लक्ष्मण सीता माता आणि हनुमान महाराजांची जी आहे त्यांच्यासाठी मी हे असे चार हार आणले होते, असे सेम चौघांना. दिसतंय का? आणि त्याचबरोबर ही माळ स्वामींसाठी. बस देवांचं जे काय होतं ते हे एवढंच होतं. आणि त्याचबरोबर मग आता उद्या आहे फंक्शन माझ्या भाऊजीचं डोहाळे जेवण, माझ्या मामाच्या सुनेचं. तर मग आम्हाला तिथे जायचं आहे. मग तिच्यासाठी ओटी भरण्यासाठी पण मी एक साडी आणली, तर ती पण दाखवते तुम्हाला. तर अशी साडी आहे. आता मला पण नेमकं माहीत नाही कशी हिरवीच घ्यायची असते की काय, पण मग मला हा कलर खूप आवडला. आणि ती खूप म्हणजे ही बॉर्डर आहे, हे बघा, ही ही पूर्ण साडी आहे आणि ही प, प पदर आहे असा. हे बघा असा पदर आहे, ही अशी साडी. तर बस एवढीच खरेदी केली होती आम्ही. येता येता दरी मातोरीचं दर्शन वगैरे घेऊन सगळं उरकून मग ही सगळी खरेदी करून घरी आलो. घरी आल्यानंतर तर काही फार काही केलं नाही, पण आत्ता आत्ता आम्ही घरी आलो आहे, फंक्शन झालं आहे सोहम आणि साक्षीचं, घरी आलो आहे. आता उद्या मामाकडे जायचं आहे मला डोहाळे जेवण, त्याच्यामुळे माझी मम्मी, माझी ताई, माझे पप्पा हे सगळे ऑलरेडी मामाकडे पोचलेले आहेत. मी काय जाणार नाही, कारण की उद्या कुशला पिकनिकला पण जायचं आहे, तर त्याची पण पॅकिंग वगैरे करून द्यायची आहे मला. त्याचबरोबर हे सगळं जे आहे स्वामींचं सामान ते सुद्धा मला नीट व्यवस्थित पॅक करायचं आहे, कारण की इतकं परदेशीपर्यंत पोचलं पाहिजे व्यवस्थित. आणि त्याचबरोबर अजून काय, आणि संध्याकाळी आता हो आता लवकरच आमच्या इथे ना समोरच खूप मोठं ग्राउंड आहे, तर तिथे ना मागच्या वर्षी रामकथा झाली होती, तशीच आता ना भागवत कथा पण आहे. तर त्यासाठीची जी काही तयारी लागते तर त्याच्यासाठी सगळं मीटिंग एरियातल्या सगळ्या बायका, सगळे म्हणजे थोडेसे नगरसेवक वगैरे हे सगळेजण पॉलिटिशियन लोकंसुद्धा खूप हातभार लावतात, खूप सपोर्ट करतात त्या फंक्शनसाठी. तर ते सगळेजण तिथे जमलेत. कुशचे पप्पा तिथेच गेलेत मीटिंगला, मलासुद्धा मीटिंगला जायचं आहे. आता मी पटकन रेडी होते आणि तिथे मीटिंगला जाते. आणि आता पुढचं रेकॉर्ड करता येतंय नाही येतंय माहीत नाही, कारण की खूप धावपळ आहे, उद्याची तयारी आहे, मीटिंगला जाणं आहे. त्याच्यामुळे मग आजचा हा व्लॉग मी इथेच संपवतीये. आणि कसं आहे ना मंडळी, तुम्ही जेव्हा आपला हा व्हिडिओ पाहता तर तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलंच आहे, तुम्हाला आवडतही असेल माझ्या चॅनलवरचे हे व्हिडिओज बघायला, तर तुम्ही तुमचे फ्रेंड्स, रिलेटिव्स, तुमच्या सर्कलमध्ये सुद्धा आजूबाजूला सोसायटीमध्ये वगैरे सगळ्यांना माझं हे चॅनल तुम्ही सजेस्ट करा किंवा शेअर करा. त्याने काय होईल की शेअर केल्यामुळे ते सुद्धा बघतील, त्यांना आवडलं ते ते सुद्धा मला सबस्क्राईब करतील, असेच आपले सबस्क्रायबर पण वाढतील आणि मला पण थोडंसं मोटिवेशन मिळेल अजून छान छान व्हिडिओज वगैरे तुमच्याबरोबर शेअर करायला. आणि काय होतं, कधी कधी तब्येत वगैरे ठीक नसली की मागे पुढे होतो व्लॉग किंवा थोडासा वेळ लागतो, उशिरा येतो, पण येणार. आणि तुम्ही असाच मला आजपर्यंत सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळे इथून पुढे सुद्धा तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा अशी मी अपेक्षा करते, आशा करते आणि तुम्हाला रिक्वेस्ट करते आणि तुमच्या काय म्हणते जिद्दीने तुम्हाला अगदी हट्टाने सांगते की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, बऱ्याच जणांचं काय होतं की म्हणतात नोटिफिकेशन येत नाही, तर कसं आहे ना, सबस्क्राईबचं बटन क्लिक केल्यानंतर साईडला एक बेल दिसते, तर ती बेल क्लिक केली ना का तुम्हाला तीन ऑप्शन्स येतात. ते तीन ऑप्शन्स आले की त्याच्यावर जे ऑल असतं ना त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे मी कधीही व्हिडिओ टाकला, अगदी रात्री अपरात्री कधीही टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाणार आणि तुम्हाला एकदा नोटिफिकेशन आलं की तुम्हाला आपले माझे व्लॉग न चुकता बघता येतील. तर ठीक आहे मंडळी, तुम्ही असाच मला भरभरून सपोर्ट करत राहा अँड thanks for watching.